विजयसिंह पंडित यांनी आग्रह केला की अजितदादाचा निरोप आहे आणि आपण ही निवडणूक लढवली पाहिजे. मी मला मला थोडासा वेळ द्या, मी विचार करतो. पुन्हा अनेक फोन केले की आपण पुन्हा निरोप आहे की आपल्याला ही ताकदीनं निवडणूक लढवायची आहे, आपण ही ताकदीनं निवडणुकीमध्ये उतरा, आम्ही सर्व सहकार्य करू. आणि मी मला एका मिनिटामध्ये मी आठवले साहेबाला फोन केला, मी भेटायला गेलो आणि काही तांत्रिक अडचणी असतील मी दूर केल्या आणि मग मी निवडणूक ठरवायचं या ठिकाणी म्हणजे इच्छा व्यक्त केली की ठीक आहे, सर्वांची इच्छा जर असेल तर मी निश्चितपणे आपल्या निवडणूक लढवण्यासाठी मी तयार आहे. आणि म्हणून राहिला पुन्हा चिन्ह, या रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह घ्यायचं का राष्ट्रवादीचं चिन्ह घ्यायचं. मी आठवले साहेबांना बोलल्यानंतर आठवले साहेब काय म्हणले की मी त्यांना पटवून सांगितलं, ही निवडणूक ही प्रभाग पद्धतीची आहे, खाली दोन उमेदवार नगरसेवक आणि एक नगराध्यक्षच आहे. तर आठवले साहेबांना मी कन्व्हिन्स केलं की घड्याळ चिन्ह घ्यायला काही हरकत नाही. म्हणजे हे सुद्धा तो तांत्रिक जी अडचण होती ती सुद्धा रिपब्लिकन पक्षाला जागा आणि आपण घड्याळीच्या चिन्हावर लढलं पाहिजे, मी त्याला मान्यता घेतलेली होती. परंतु आणि मला माहीत नाही की पेपरमध्ये एवढ्या बातम्या आल्या, माझं तिकीट डिक्लेअर झालं, फिक्स झालं. मी वाचले आल्यानंतर बरंचसं 2-3 दिवस बातम्या चालल्या आणि पुन्हा एका मोठ्या वर्तमानपत्रामध्ये माझं तिकीट डिक्लेअर केलं. आणि पुन्हा तिकीट डिक्लेअर केल्यानंतर माझं त्याच्यामध्ये एकच प्रश्न आहे त्यांना की मला ते डावलण्यात पुन्हा आलं, म्हणजे 16 तारखेला 17 तारखेला मला त्या ठिकाणी डावलण्यात आलं. याचा अर्थ असा होतो की माझ्या छबीचा पूर्णपणे, माझ्या प्रतिमेचा पूर्णपणे वापर करून जे त्यांना खाली कॅन्डिडेट्स उपलब्ध करायचे होते ते उपलब्ध करून घेण्याचं काम ते माझ्या छबी आणि प्रतिमेचा त्यांनी उपयोग केला. आणि म्हणून 17 तारखेला मला माझ्या मित्रांनी सांगितलं 11:30 11:45 वाजता की अजितदादांनी काय कुठला कॅन्डिडेट जाहीर केला वगैरे वगैरे वगैरे. माझं कॅन्डिडेट जाहीर करायला आणि माझ्या नाकारण्याला कुठलाही विरोध नाही, मला नाकारण्याला मला काही नाही, राजकारणामध्ये चालतं, कुणाला तिकीट द्यायचं कुणाला नाही द्यायचं हे राजकीय नेते ठरवतात. परंतु ज्या पद्धतीनं डावलण्यात आलं, ज्या पद्धतीनं जे उमेदवारी दिली, माझं या ठिकाणी आजची पत्रकार परिषद घेण्याचा एकच म्हणजे माझं ध्येय आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं उमेदवारी दिली, म्हणजे शेख मुजीब नावाच्या त्याची बायको आणि बायकोची आई शेख मुजीबच्या सासूला तिकीट देण्याचं काम केलं. म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही ओरिजिनल SCला डावलण्याचं काम केलं. एका मुस्लिमने ठेवलेल्या किंवा म्हणा किंवा लग्न केलेल्या महिलेशी, आमच्या भगिनीचे लग्न केलं आणि त्याच्या सासूला तिकीट कुणाच्या तरी सांगण्यावरून, कुणाच्या तरी मला तर असं ह्याच्यामध्ये एकही माहिती मला की ह्याच्यामध्ये म्हणजे जे लोकांमध्ये चर्चा चालते की ह्याच्यामध्ये प्रचंड आर्थिक व्यवहार सुद्धा झालेला आहे, ते मी त्याच्याबद्दल काय बोलणार नाही, परंतु असा लोकांमध्ये चर्चा आहे. आणि आजची प्रेस घेण्याचं एकच कारण आहे, तुम्ही जर एससीच्या लोकांना डावलत असाल, तुम्ही जर कुणी ठेवलेल्या म्हणजे लग्न केलेल्या महिलेच्या सासूला जर तिकीट द्यायचं असेल तर या प्रवृत्तीला माझा आणि पूर्ण आंबेडकरी समाजाच्या सर्व कार्यकर्त्याचा ह्याला विरोध आहे. आणि ही जी त्यांची प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती अत्यंत वाईट आहे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो की आपण एका आज सगळ्या पेपरला तुम्ही आपण सगळे पत्रकार बांधव आहे, तिकीट कुणाला सुटलं पेपरला बातम्या, शेख मुजीबला तिकीट सोडण्यात आलेलं आहे, ह्या सर्व अशा बातम्या सगळ्या पेपरला आहेत. आणि म्हणून खऱ्या खुऱ्या तुम्ही एससीच्या लोकांना तिकीट दिलेलं नाही ह्याचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. आणि याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुकी होतील त्या त्या निवडणुकीमध्ये विशेषतः या जिल्ह्यातल्या पंडित घराण्याला ह्याचा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांना या निवडणुकीसमोर जावं लागेल आणि आम्ही निश्चितपणे त्यांना निवडणुकीमध्ये येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. राहिली गोष्ट, आता आम्ही सर्वजण एकत्र आलेलो, आपल्याला प्रश्न पडलेला, आपली भूमिका काय हे आपल्याला प्रश्न पडलेला असेल, परंतु मी सांगू इच्छितो की आम्ही येणाऱ्या काळामध्ये 25 किंवा 26 तारखेला समाजाच्या वतीने बैठक घेईल, जे समाज निर्णय घेईल त्या आम्ही समाजाच्या पाठीशी आहे. मी हे सगळं निर्णय घ्यायचा अधिकार हे सर्व इथं बसलेल्या जे प्रतिनिधी आहेत वेगवेगळ्या पक्षाच्या छोट्या आमच्या ज्या सगळ्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे जे प्रतिनिधित्व करतात आणि पूर्ण जे आमच्या समाजामधले प्राध्यापक असतील, बहुजन समाजातले, मी काय म्हणजे बौद्ध समाजातले किंवा 18 पगड जातीचे जे विचारवंत असतील, जो काय निर्णय घेतील सगळे बसून त्या एक समाज म्हणून मी त्यांच्या पाठीशी राहणार आहे. एकीकडे आपण बघितलं ह्याच्यामध्ये मला एक दुसरं असं कळतं की माझं तिकीट एक पहिलं कारण तर हे झालेलं आहे, दुसरं कारण असं आहे की याच्यामध्ये प्रचंड पैसेवाले लोक घुसलेले आहेत. भूमाफिया, वाळू माफिया, गुटखा माफिया हे सर्वजण या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना एकच करायचं आहे की या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या बीड शहरातल्या औकाफ बोर्डच्या जमिनी आहेत त्यांना त्या ठिकाणी नगरपालिकेतून PTR त्या ठिकाणी त्यांना काढायची. आणि मी जर आलो असतो, आपल्याला माहीत आहे, मी जर माझ्या घराघरामध्ये चर्चा होती माझ्या तिकिटाची, मी जर आलो असतो तर स्वतंत्र विचाराचा माणूस म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं असतं. मी कुणाच्या दबावाला आणि कुणाच्या सांगण्यावरून काम केलं नसतं. आणि म्हणून त्यांना माहीत आहे हे स्वतंत्र विचाराचा माणूस आहे, स्वाभिमानी आहे, कुणाच्याही दारात न जाणारा माणूस आहे. हे सुद्धा कारण या मागचं असू शकतं की अशी परिस्थिती आहे. कुणाला या नगरपालिकेच्या माध्यमातून राजेशाही या बीड शहरामध्ये आणायची आहे. पण माझ्या बीड शहरातली जनता अत्यंत हुशार आहे, जाणकार आहे की राजेशाही नाही आहे बांधवांनो, या ठिकाणी लोकशाही चालते आणि म्हणून ही राजेशाही आम्ही बीडच्या विशीच्या बाहेर आम्ही फेकल्याशिवाय राहणार नाही असं आपल्या वतीनं सांगतो. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणचे पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यांनी ही निवडणूक आपली काय म्हणजे अस्तित्वाची केलेली आहे आणि म्हणून आता हे ऐकणार नाहीत, ही सर्व लोक माझ्या विरोधात जाणार आहे. म्हणून मला काल पोलीस प्रशासनाने नोटीस दिलेली आहे. त्याचं कारण काय की तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं मत व्यक्त करतायत, पुन्हा त्याच्यामध्ये तुम्ही धमक्या देतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मजेशीर आहे की तुमच्या ऑफिसला फार प्रचंड गर्दी असते आणि त्याच्यातून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मला सांगा, माझ्या ऑफिसला आज गर्दी असते का? मी जेव्हा जेव्हा असतो त्या ठिकाणी 400-500 लोक मला भेटून जातात सगळे. आपण पण कधी कधी येत आहेत, आपण बघताय, म्हणजे तुम्हाला सुद्धा बोलायला वेळ असते, अशी परिस्थिती कधी कधी निर्माण होते. आणि म्हणून ही चळवळ दडपण्यासाठी, पप्पू कागदेला दडपण्यासाठी ही मला नोटीस, मी नोटीस दाखवतो तुम्हाला. ही मला नोटीस दिलेली आहे. मला पोलीस अधीक्षकाला एवढं सांगायचं आहे, गोपनीयाची जर माझी एवढी माहिती असेल तर या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतोय ही उघड माहिती आहे. क्लब, पत्त्याचे क्लब चालतात, मटका चालतो, गुटखा तुमच्याच साह्याने चालतो. याच्याकडे आपण कवक साहेब, SP साहेब आपण लक्ष द्या. माझी गोपनीय आणि मला तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करायचा असेल तर मी अजित पवार, भैयासाहेब पंडित, विजयजी पंडित, मी घाबरणारा माणूस नाही. मी अनेक चळवळी केल्या, अनेकदा जेलमध्ये गेलोय आणि म्हणून तुम्ही मला कदाचित मला अशी माहिती मिळाली की ह्यांचं काहीतरी काढून निवडणूक होऊस तर जेलमध्ये टाकायचं. मी आपल्या या नोटिसीला आणि आपल्या जे आपण माझ्यावर प्रेशर टाकताय, मी तुम्हाला भीक घालत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आज ठरवलेलं आहे की राष्ट्रवादी घड्याळाचा प्रचार करायचा नाही. आम्ही एकमताने ठरवलं आहे, या ठिकाणी ठरवलं आहे आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये तुम्हाला धडा शिकवू. आणि हे जे अजित दादा तुम्ही जी मला नोटीस दिलेली आहे, मी या नोटीसीला भीक घालत नाही. मी माझे जर कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून महारवतनच्या जमिनी आमच्या परत द्या, ही काही चूक आहे? आमच्या जमिनी आम्हाला परत दिल्या पाहिजे. बऱ्याच तुमच्या महारवतनचा जो जेव्हापासून निघाल्या तेव्हापासून ह्या पोस्ट सुटतच होत्या. या 2 दिवसामध्ये अधिक पोस्ट गेल्या. अरे आमच्या जमिनी, महारवतनाच्या जमिनी तुम्हाला खायला जमतात, आम्ही ते मागायचे नाही. तुम्ही आमच्या फुकटच्या जमिनी घ्यायच्या, पोरासाठी घ्यायच्या, स्वतःसाठी घ्यायच्या, आम्हाला गोरगरीब समाजाला लुटायचं आणि त्या ठिकाणी तुमच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी बांधायच्या त्याच्या नावाखाली, हे आम्ही चालू देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आता मी उद्याच मोर्चा लावला असता, परंतु लोक म्हणले असते मला तिकीट नाही दिल्यामुळं हे आंदोलन करायला लागलं. परंतु येणाऱ्या काळामध्ये महारवतन जमीन असेल आणि भ्रष्टाचार असेल याच्यावर निश्चितपणे आम्ही लढाई करू. आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक जी आहे ही या ठिकाणी बीड शहरामधला भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे. आणि अनेक पक्षांनी जे कॅन्डिडेट्स आले तर आम्ही बघितलेत, अनेक पक्षांनी या ठिकाणी मोठ्या मोठ्या पक्षांनी आर्थिक व्यवहार केलेला आहे, अनेक पक्षांनी केलेला आहे. आणि त्याला तिकीट, अरे कुठे ते पारवेबाईची कधी तुम्ही बातमी ऐकली, ते कर्मचारी होते कुठं तहसीलला, आणि तिने भ्रष्टाचार केला, 2 वेळेस सस्पेंड झाली, 2 वेळेस सस्पेंड, 2 का 3 वेळेस सस्पेंड झाली, भ्रष्टाचार केला, 100 रुपये खा, 500 रुपये खा, त्याच्यामध्ये ती सस्पेंड झाली. तिनं कुठं एखादा सामाजिक काम केलेलं आहे मला दाखवा, कुठं कुणाला तुम्ही कुठल्या विद्यार्थ्याला मदत केलेली आहे, कुठल्या गरीब वस्तीमध्ये जाऊन तुम्ही कुठलं काम केलेलं आहे हे दाखवा मला. आणि म्हणून हे सर्व हे षडयंत्र रचण्याचं काम, हे आंबेडकर चळवळ दाबण्याचं काम ही इथली प्रस्थापित मंडळी करीत आहे. आणि आम्ही काही घाबरणारी लोक नाहीत. आम्ही सातत्यानं गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी रस्त्यावरची चळवळ, गोरगरिबांची चळवळ, जो वंचित आहे, सगळ्यात खालचा घटक आहे, त्याच्यासाठी काम करणारे आम्ही सर्व लोक. आणि म्हणून आम्ही काय जेलमध्ये गेलो, कुठं गेलो, आम्हाला काही फरक पडणार नाही. आम्ही घरी पण भाकरी खातो आणि जेलमध्ये बी जाऊन भाकरी खाणार आहे, आणि म्हणून त्याच्यामध्ये आम्हाला काही वाटणार नाही. आणि
गेवराईमध्ये
त्याचे परिणाम दिसतील.
तुमच्यासोबत जे झालं तेच अजिंक्य भैयासोबतही झालं, त्यांची काय भूमिका या सगळ्या?
माझी भूमिका अशी आहे की बीड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला, स्थानिक आमदारांना मी उमेदवारी मागितली होती. आणि बीड शहरामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरत असताना बीड शहरामध्ये कुठंतरी एक वैभव यावं, एक सांस्कृतिक वैभव उभं राहावं जे इतर शहरामध्ये आहे, ही भूमिका माझी स्वतःची होती. एक नवीन युवा कार्यकर्ता म्हणून शहरामध्ये डेव्हलपमेंट करण्याच्या उद्देशाने मी उमेदवारी मागितली होती. परंतु मला हे माहीत नव्हतं की चळवळीतल्या कार्यकर्त्याला उमेदवारी देत नसतात, हा एक नियम अघोषित लागू केलेला असतो प्रस्थापितांमध्ये, तो काही मला माहीत नव्हता. जेव्हा आम्ही या सगळ्या विधानसभेमध्ये आलेल्या आमदारांच्या पाठीमागं निस्वार्थपणे उभं राहिलो, परंतु त्यांना असं वाटतं की चळवळीतला कार्यकर्ता उभा राहू नये, त्याला उमेदवारी आपण दिली तर ती आपल्या अंगलट येऊ शकते, असा भविष्यातला ते विचार करत असतील, असं असू शकतं, म्हणून त्यांनी माझी उमेदवारी नाकारली असावी. आणि नगरपालिकेमध्ये जर आमच्यासारखी माणसं आली तर विकास होऊ शकतो आणि या विकासाच्या माध्यमातून हे सत्तेमध्ये येऊ शकतात पुन्हा, अशी भीती कदाचित त्यांना वाटत असावी, म्हणून त्यांनी टाळलं असावं माझं नाव.
या संदर्भात खासदार तुम्हाला काय बोलले का?
खासदार साहेबांचं आणि माझं याच्यावर काही संभाषण झालेलं नाही.
आता यावर आपली पुढची भूमिका काय? आपली
यावर आता आमचे नेते ज्या पद्धतीनं पप्पूजी कागदे साहेबांनी आताची भूमिका मांडलेली आहे, तो प्रचंड असा अन्यायाचा आणि अत्याचाराचा तो भाग आहे. आणि शेड्यूल कास्टला जे बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलेलं आहे, या आरक्षणाची संधी 40 वर्षांना बीड शहरामध्ये आली होती आणि 40 वर्षाच्या नंतर आलेली संधी जर प्रस्थापितांना जर नगरपालिकेमध्ये चोऱ्या करायच्या असतील आणि चोऱ्या करण्यासाठी यांनी जे उमेदवार दिलेले आहेत, नगरपालिका हे पैसे कमवण्याचं कुरण आहे असं या प्रस्थापितांना वाटतं, म्हणून त्यांनी असे उमेदवार दिले जे फक्त सह्या करण्यापुरते, अंगठे करण्यापुरते तिथं असतील. आमच्यासारखी माणसं जर तिथं बसली तर सर्वसामान्यांना न्याय मिळणार आहे, भ्रष्टाचार मुक्त होणार आहे, बीड शहरामध्ये अनेक प्रश्न जे समस्या आहेत ते सोडवल्या जाणार आहेत, हे त्यांना माहीत होतं, म्हणून आमच्या दोघांना तिथं टाळण्यात आलं.
कागदे साहेबांनी सांगितलं की घड्याळीला मत नाही. कागदे साहेबांनी सांगितलं घड्याळीला मत नाही, तसं तुम्ही सांगणार का तुतारीला पण मत नाही?
आमची यावर 25 ते 26 तारखेला पुन्हा एकदा बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्वसमावेशक शेड्यूल कास्ट जेही आमच्या सोबत येतील, ज्यांना वाटतं जे न्यायप्रिय लोक आहेत, न्यायाच्या भूमिकेत आहेत, आम्ही त्या बैठकीमध्ये ठरवू आणि त्या दिवशी हा निर्णय होईल.
आज निवडणुकीच्या रिंगणात जी वंचित आघाडी आहे, त्या वंचितचे पदाधिकारी म्हणजे थेट निवडणूक रिंगणात असलेले आपल्यासोबत आहेत, याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
ते सांगतो.
काय आहे की आता जे प्रस्थापित पक्षानं ज्या पद्धतीनं उमेदवार उभे केले आहेत, तर हे उमेदवार नसून एक प्रकारे त्यांनी बाहुले उभे केलेले आहेत आणि कागदे साहेबासारखं नेतृत्व या ठिकाणी उभा राहत होतं, तर त्यांनी त्यांनाही टाळण्याचं काम केलं, तर एक समाज म्हणून आम्ही त्यांच्यासोबत भक्कमपणे उभे आहोत.
अध्यक्ष महोदय, वंचितचे आपण देखील उमेदवार देताना निष्ठावंत पक्षातल्या उमेदवाराला डावलून आपण आयताच उमेदवार लादला असं वाटत नाही?
खरं तर तो उमेदवार हा पक्षाकडून आलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळाला लात मारून त्यानं वंचितचा झेंडा स्वीकारला, ही खरी तर महत्वाची आणि आनंदाची बाब आहे.
कागदे साहेब, एक प्रश्न आहे की ही जी भूमिका आता
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.